शासनाच्या विविध जनकल्याण योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मोहीम स्तरावर नियोजन करण्यात यावं. त्याप्रमाणेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सोयींसाठी त्यांना जातीचे दाखले हे शाळा आणि महाविद्यालयांच्या पातळीवर देण्यात यावे. आदिवासी बांधव कागदपत्रांच्या अभावी शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाहीत याबाबत महसूल यंत्रणेंना योग्य ते नियोजन करावं. ज्या योजनांचे अनुदान उपलब्ध झालं आहे त्या योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यावर अनुदान या कालावधीत वर्ग करण्यात यावं. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जास्तीत जास्त बहिणींना मिळेल याची देखील प्रयत्नपूर्वक कार्यवाही करण्यासाठी महसूल पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलंय. महसूल दिन आणि महसूल पंधरवाड्याचा शुभारंभ पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. महसूल यंत्रणेच्या कामाच्या व्याप्तीसोबतच त्यातील आव्हानं देखील वाढत आहेत. या आव्हानांचा सामना करण्यासाठी आणि कामाचा निपटारा जलद गतीनं होण्याकरिता 7/12 संगणकीकरण, ई-ऑफिस प्रणाली यांसारख्या तंत्रज्ञानाचा उपयोग होताना दिसतोय. महसूल पंधरवाड्याच्या निमित्तानं अधिक प्रमाणात शासनाच्या योजनांची माहिती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचेल या दृष्टीनं काम करावं असं आवाहन देखील विभागीय आयुक्त गेडाम यांनी केलंय. गेल्या वर्षभरात महसूल यंत्रणेकडून करण्यात आलेल्या कामांची थोडक्यात माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली. पंधरवड्यामध्ये सुरुवात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने सुरुवात झाली. ही पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते 5 बहिणींना प्रतिनिधिक स्वरूपामध्ये प्रमाणपत्र देऊन करण्यात आली. तलाठी महसूल यंत्रणेचा ग्रामीण भागामध्ये काम करणारा महत्त्वाचा आणि जबाबदार घटक असून त्यामुळे नवनियुक्त तलाठ्यांनी त्यांची जबाबदारी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे पार पाडावी असं त्यांनी सांगून कार्यक्रमात ज्या उमेदवारांना तलाठी पदाच्या नियुक्तीचे आदेश देण्यात आले त्यांना पालकमंत्री दादा भुसे यांनी शुभेच्छा दिल्या.
यापूर्वीच्या काळामध्ये जे काही वेगवेगळ्या पद्धतीचं नुकसान झालेलं असेल, शेतकऱ्यांचं झालेलं असेल, कुठे दुःखद घटना झालेल्या असतील, जेवढे जेवढे निधी आपल्याकडे उपलब्ध असतील तर ते निधी पण जे काही पात्र लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपर्यंत एक जलद गतीने त्यांच्या खात्यावर ते पैसे कसे लवकरात लवकर पोहोचतील या पंधरवाड्याच्या माध्यमातून ते पण कार्य संपन्न व्हावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. मला वाटतं की आज नवीन जी काही तलाठी भरती आपल्या Nashik जिल्ह्यापासून तर महाराष्ट्रामध्ये संपन्न झाली, त्या उमेदवारांना या ठिकाणी नियुक्तीपत्र पण देण्यात आलेले आहेत, त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून आपल्या जिल्ह्याची चांगली सेवा घडेल अशा प्रकारची अपेक्षा पण व्यक्त करतो. म्हटलं तर तलाठी हा महसूलचा एक जबाबदार घटक आहे आणि ग्रामीण भागामध्ये तलाठ्यांना आजही अतिशय अधोरेखित असं महत्त्व आहे आणि म्हणून एक मोठी जबाबदारी तुमच्यावर या ठिकाणी आलेली आहे. ती जबाबदारी तुम्ही अतिशय कष्टपूर्वक आणि निष्ठेने पार पाडाल अशा प्रकारची अपेक्षा आणि शुभेच्छा मी व्यक्त करतो. आणि या माध्यमातूनच मला अतिशय आनंदाने Nashik जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना सांगायचं आहे की जसं आता नियुक्तीपत्र आपण तलाठ्यांना दिली, तर मागच्या या वर्षभराच्या कालावधीमध्ये 1 लाख पात्र उमेदवारांना त्याची अतिशय पारदर्शक पद्धतीने परीक्षा संपन्न होऊन त्या ठिकाणी शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्यात आलेलं आहे. मला वाटतं की पाठीमागच्या काही वर्षांचा जर आपण विचार केला तर हा एक मोठा विक्रम आपल्या सरकारने सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून लाखो सुशिक्षित बेरोजगारांना त्या ठिकाणी या नोकरींच्या माध्यमातून एक चांगली संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्या सेवेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राला आणखी गतिशील करण्याच्या दृष्टिकोनातून ते सर्व कर्मचारी योगदान देतील हा मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की ज्या काही अनेक योजना तर आहेत, परंतु आता चालू घडीला ज्या आमच्या बहिणीने अतिशय चांगले विचार आपल्या समोर ठेवलेले आहेत आणि आत्ताच्या घडीला तर महाराष्ट्रामध्ये सध्या बहिणींची चलती आहे, बरोबर. आपण जर बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातले जर काही गुण आपण जर अभ्यास केला तर माता भगिनींचा कृतीमधून सन्मान करा हा एक मोठा गुण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सर्वांना प्रेरणा म्हणून. आणि ज्या विषयावर मी चर्चा करत होतो ऑलरेडी तुम्ही घोषितच केलेला आहे, ज्या वनपट्ट्याच्या जमिनी आपण आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात आणि इतर ज्या पात्र लाभार्थ्यांना ऑलरेडी अलॉटमेंट केलेलं आहे ते देत असताना त्या लाभार्थ्यांची जी काही एकाच 7/12 उतार्यावर एकत्रितपणे त्यांची नावं आहेत आणि त्यांना जे काही क्षेत्र देण्यात आलेलं आहे त्या क्षेत्राचे ती जी क्वांटिटी आहे ती पोट खराबायासमोर ती नमूद केलेली आहे आणि ती पोट खराब्यासमोर नमूद केलेली असल्यामुळे आणि प्रत्यक्ष कृतीतून गेल्या अनेक वर्षांच्या पासून ते शेतकरी ती जमीन त्यांनी वहिती केलेली आहे, तिथं ते चांगली चांगली पिकं घेत आहेत. तर माझं मत असं आहे की त्याचं प्रत्यक्ष जाऊन पंचनामा करून जर ती वहिती जर आहे, मला वाटतं की ऑलरेडी शासन निर्णय यासाठीचा झालेलाच आहे आणि पोट खराब्याच्या ऐवजी जर रेग्युलरमध्ये जर ती क्वांटिटी गेली तर त्या शेतकऱ्यांना कर्ज घेणं, कुठं तारण देणं आणि शासनाच्या ज्या विविध योजना असतात त्या योजनांचा लाभ मिळायला पण त्या शेतकरी त्या ठिकाणी पात्र ठरू शकणार आहेत. आणि म्हणून या पंधरवाड्याच्या माध्यमातून तो पण ड्राईव्ह आपण आपल्या संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये राबवावा अशी माझी आपल्याला या निमित्ताने.
महसूल दिन आणि महसूल पंधरवाड्याच्या शुभारंभाप्रसंगी पालकमंत्री भुसे बोलत होते. यावेळी त्यांनी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपविभागीय अधिकारी महसूल पंधरवड्याच्या नोडल अधिकारी हेमांगी पाटील यांच्यासह महसूल यंत्रणेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.